मित्रांनो, 6 जानेवारी 2026 रोजी छत्रपती संभाजी महाराजांची धर्मवीर ही उपाधी एकमेव राहावी यासाठी संभाजीराजांनी पुढाकार घ्यावा, तसंच छत्रपती संभाजी महाराजांच्या समाध्यांना 40 एकर जागा मिळावी यासाठी पुढाकार घ्यावा असं निवेदन आम्ही स्वराज्य पक्षामध्ये छत्रपती संभाजीराजेंसाठी दिलं होतं. परंतु आमचं निवेदन स्वराज्य पक्षातील पदाधिकाऱ्यांनी छत्रपती संभाजी महाराजांपर्यंत महिनाभर पोहोचवलं नाही आणि त्या महिनाभरात आम्ही जवळजवळ 4 ते 5 वेळा खूप आधी खूप चकरा मारल्या होत्या, त्याची दखल घेतली नाही. परंतु त्या महिनाभरात आम्ही तिथं छत्रपती शिवरायांची जी मूर्ती आहे त्या मूर्तीला जो छत्रपती संभाजी महाराजांनी दिव्याची आणि हाराची व्यवस्था केली होती ती सुद्धा बंद केली होती तिथल्या पदाधिकाऱ्यांनी. त्याची सुद्धा आम्ही त्यांना वॉर्निंग दिली की मूर्तीला कमीत कमी हार घाला किंवा तिच्यावर धूळ बसलेली आहे ती पुसून घ्या. परंतु आमच्या ह्याही गोष्टीची त्यांनी दखल घेतली नाही. आमचं कुठलंच आमचं मत मागणी छत्रपतींपर्यंत पोहोचवून दिली नाही. त्याच्यामुळं आम्ही तिथं जाऊन त्या पदाधिकाऱ्यांचा निषेध केलेला आहे, स्वराज्य पक्षातील पदाधिकाऱ्यांचा निषेध केलेला आहे आणि त्या निषेधाच्या माध्यमातून आमच्या मागण्या छत्रपतींपर्यंत पोहोचाव्या ह्यासाठी एक ते निषेध केलेला आहे. आणि आपल्या सर्वांच्या वतीने आता ह्या आमच्या मागण्या छत्रपतींपर्यंत पोहोचाव्या ही आपल्या सर्वांना विनंती. जय शिवराय.